शौर्यपीठ पावनखिंडीत हजारो दिव्यांची रोषणाई, स्वराज्य प्रतिष्ठान आणि युगंधर फिल्मचा अनोखा दीपोत्सव. नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या अलौकिक परिक्रमाची आणि प्राणार्पणाची साक्ष देणारी ऐतिहासिक पावनखिंड स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेल्या भव्य दीपोत्सवाने लख्ख उजळून निघाले. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजीच्या जयघोषाने या पावनभूमीचा परिसर दुमदुमून गेला आहे. स्वराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर झुंजार माने यांच्या हस्ते सुरुवातीला नरवीर बाजीप्रभूंच्या स्मृतीस्थळाचे पूजन करण्यात आले आणि दीपोत्सवाची सुरुवात झाली. यावेळी स्मृतीस्थळ आणि पायरी मार्ग शेकडो पणत्यांनी प्रकाशित झाला होता. इतिहासाच्या वारसदारांना प्रकाशाची मानवंदना. दीपोत्सव हा प्रकाशाचा उत्सव आहे आणि याचे औचित्याने मराठ्यांच्या दैदिप्यमान इतिहासाला उजाळा देण्यासाठी स्वराज्य प्रतिष्ठान आणि युगंधर फिल्म प्रोडक्शन यांनी हा दीपोत्सव साजरा केला. डॉक्टर झुंजार माने यांनी यावेळी सांगितलं की ज्या गड किल्ल्यांमुळे आणि ऐतिहासिक पावनभूमीमुळे आज आपण घराघरात दिवाळी साजरी करतो, तेव्हा तेच गड किल्ले ऐन सण उत्सवांमध्ये अंधारात असतात. एकांतात असलेले या ऐतिहासिक वारसदारांना मानवंदना देण्यासाठी आम्ही हा दीपोत्सव साजरा करत आहोत. शिवरायांच्या पदस्पर्शाने आणि बाजीप्रभूंच्या पराक्रमाने पावन झालेल्या या भूमीचे संवर्धन करण्याची जबाबदारी प्रत्येक शिवप्रेमींनी घ्यावी, असे आवाहन त्यांनी केले. दीपोत्सवासाठी डॉक्टर झुंजार माने यांच्यासह सचिन चौगले, संदीप पाटील, प्रवीण पांढरे, विश्वजित पांढरे आदींसह अनेक शिवभक्त उपस्थित होते. प्रतिष्ठानतर्फे दर महिन्याच्या एका रविवारी पावनखिंडी स्वच्छता मोहीम राबवून शिवकार्य केले जाते. Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.